नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीतील जागा वाटपावरून सर्वच पक्षात वाद सुरू असल्याचे दिसत आहे. त्यातच राज्यात सांगली लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत काँग्रेस आणि शिवसेनेच्या ठाकरे गटात चांगली स्पर्धा सुरू होती. या जागेबाबत अद्याप निर्णय झालेला नाही, असे तिन्ही पक्षांचे नेते सातत्याने सांगत होते. त्यातच शिवसेनेच्या ठाकरे गटाने दोन दिवसांपूर्वी त्यांच्या लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. यामध्ये सतरा उमेदवारांची नावे असून यात सांगलीच्या जागेचाही समावेश आहे. दरम्यान सांगलीतून ठाकरे गटाने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे. परंतु या उमेदवारीला महाविकास आघाडीच्याच घटक पक्ष काँग्रेसने विरोध केला आहे. काँग्रेस नेते विशाल पाटील हे सांगलीतून लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करत होते. त्यात पलूस कडेगावचे आमदार विश्वजित कदम यांच्यासह स्थानिक काँग्रेस नेत्यांचा पाठिंबा देखील आहे. परंतु ठाकरे गटाने या जागेवरून त्यांचा उमेदवार जाहीर केला असल्याने महाविकास आघाडीत तणाव निर्माण झाला आहे. एवढंच नाही तर सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत तिढा निर्माण झाला आहे. यावरून शिवसेनेच्या शिंदे गटाने महाविकास आघाडीवर टीका केली आहे. शिंदे गटाचे प्रवक्ते आणि आमदार संजय शिरसाट यांनी म्हटले आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी सांगलीच्या जागेवरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्षात भांडण लावलं आहे. ही शरद पवारांची खेळी असून ठाकरे गट त्या खेळीत अडकला आहे. एवढंच नाही तर संजय शिरसाट पुढे म्हणाले, ज्या सांगलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अस्तित्व नाही, जी जागा ते कधी लढले नाही त्या जागेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये तिढा कसा काय निर्माण होईल? मुळात हा तिढा निर्माण व्हावा म्हणून ही ठरवून केलेली खेळी आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं सांगलीवर कसलंही प्रेम नाही. ज्याला त्यांनी सांगलीतून उमेदवारी दिली आहे तो डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील काही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता नाही. ज्याच्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आग्रही भूमिका मांडतोय तो चंद्रहार पाटील शिवसैनिकही नाही. खरं तर ही शरद पवारांची खेळलेली खेळी आहे. त्या खेळीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गट फसला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेसनं भांडायचं आणि शरद पवार दुरून मजा बघणार असं देखील यावेळी म्हटलं आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.